जय महाराष्ट्र मित्रांनो, महत्वाची अपडेट सध्या समोर येते. शिंदेगटाला सर्वात मोठा धक्का देत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा शानदार धमाकेदार विजय. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मोठा जल्लोष. मित्रांनो, या जिल्ह्यात झालेल्या या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंची सेना भाजपसह शिंदेना देखील पडली भारी. मित्रांनो, बॅलेट पेपरसह आता झालेल्या या पोटनिवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रचंड बहुमताने विजयी. बघूया सविस्तर नेमकी काय आहे आजची महत्त्वाची बातमी. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला संपवण्याचं षडयंत्र सध्या भाजप शिंदेगटाकडून सुरू केलंय आणि याच याच षडयंत्राचा भाग म्हणून सध्या उद्धव ठाकरेंची शिवसेना डळमळीत करण्याचा प्रयत्न सध्या देवेंद्र फडणवीस यांच्यासह एकनाथ शिंदे करतायत. मात्र मित्रांनो, सध्या झालेल्या चंद्रपूर, बुलढाणा आणि अमरावती या भागातील उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी खूप मोठा जल्लोष केला आहे. सहकारी साखर साखर कारखाना आणि झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या जवळजवळ सर्वात मोठ्या राज्यातील निवडणुकीमध्ये शिंदेगटाने माघार तर घेतलीच, मात्र भाजपसोबत उद्धव ठाकरेंनी हा ही लढाई, निष्ठेची लढाई अतिशय प्रतिष्ठेची केली होती आणि भाजपला मात्र इथे खूप मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलंय. विदर्भ हा भाजपचा बालेकिल्ला आणि महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचा बालेकिल्ला मराठवाडा आणि मुंबई, परंतु भाजपच्या बालेकिल्ल्यात जाऊन उद्धव ठाकरेंनी मिळवला हा विजय सध्या चर्चेचा विषय ठरतोय. या ठिकाणी जवळजवळ तब्बल सत्तावीस जागांवरती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा भगवा झेंडा फडकलाय. फक्त तीन जागीच भाजपला यश मिळवता आलंय. म्हणजे ठाकरेंची शिवसेना अतिशय प्रचंड फॉर्ममध्ये महाराष्ट्रात मराठी माणसांच्या हृदयामध्ये अधिराज्य गाजवते हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला चांगले दिवस आल्याची चर्चा सुरू झाली आहे. मित्रांनो, हा विजय उद्धव ठाकरेंनी निष्ठावान शिवसैनिकांचा विजय, माझ्या लाडक्या शिवसैनिकांचा विजय म्हणून घोषित केला आहे आणि कायमस्वरूपी शिवसैनिकांना कधीही उद्धव ठाकरेंची शिवसेना विसरणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. मित्रांनो, त्यामुळे उद्धव ठाकरे हेच सध्या आगामी काळात महाराष्ट्राचे सर्वात मोठं नेतृत्व म्हणून येईल अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. आपणास काय वाटतंय, राज्याचं राजकारण बदललंय, पुन्हा उद्धव ठाकरेंच्या भोवताली राजकारण बनून शिंदेंना सरकारमधून बाहेर पडण्यास उद्धव ठाकरे भाग पडतील का? मित्रांनो, यावरती काय आहेत आपल्या प्रतिक्रिया, नेमक्या शब्दात व्यक्त करा. ठाकरेंचा विजय कसा वाटला? धन्यवाद.